नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आलेलो आहे बस डेपोला ठाण्यामध्ये. कुठं चाललो आहे तुम्हाला थोडा थोड्यात कळेल मी कुठं चाललो आहे ते. आता बस यायची वाट बघूया कधी येते बस. सचिन काय खातोय? वेफर खातोय सचिन. स्वप्नील आणि प्रेम, प्रेम नाही ना, प्रेम. तर आम्ही सगळे चौघजण चाललेलो आहोत बाहेर. कुठं चाललो तुम्हाला थोड्याच वेळात समजेल. आता पहिली बस यायची वाट बघूया. खोपट डेपो काम चालू आहे सध्या कलरचं. आणि आम्ही इथे बसलो जरा आराम करतोय आणि सचिन खायचं काम करतोय. चला बस आली आहे आपली. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आम्ही आलेलो आहोत आता त्र्यंबकेश्वरमध्ये भोलेबाबाच्या दर्शनासाठी. आता आम्ही चाललो आहे पुढे कुंडावरती आंघोळ करायला. बघू आता कुठे कुंडावरती जायचं कुठे जायचं अजून ठरलं ना आमचं, आम्ही ठरवतो. आणि असा परिसर आजूबाजूला. चला आता आम्ही आलो त्र्यंबकेश्वर मंदिराजवळ, पण आता आम्ही आंघोळ करायला चाललो आहोत कुंडामध्ये. तर मित्रांनो आता आम्ही इथे गंगेत आंघोळ केलेली आहे. गर्दी बघा किती आंघोळीसाठी. गंगा गोदावरी मंदिर श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर. चला तर आंघोळ जाईल तर आम्ही चाललो आता मंदिराकडे दर्शनासाठी. तर इथं आहे गंगा गोदावरी मंदिर आणि असं मार्केट. आणि इथे श्री वाल्मिकी ऋषी यांचं मंदिर आहे. चला आता जाऊया पुढे, नाश्ता आधी करूया मग दर्शनाला जाऊया. चला आता आम्ही आलो नाश्ता करायला. घे घे घे, नाश्ता करूया मस्त, मग दर्शनाला जाऊया. VIP लाईनीची पासची लाईन, हां VIP पासची लाईन बघा एवढी मोठी आहे. तर आपण नॉर्मल लाईनसाठी जाऊया. श्री त्र्यंबकेश्वर मंदिर उत्तर महाद्वार. तर हा आहे त्र्यंबकेश्वर मंदिर उत्तर महाद्वार. इथून VIP लाईनीची दर्शनाची लाईन आहे. आणि हे इथे मंदिर कळस बघा इथून. आणि आज गर्दी खूप जास्त आहे. लाईव्ह दर्शन घ्या मित्रांनो.
तर हे आहे ब्रह्मगिरी डोंगर, तिकडे आम्ही चाललो जिथे ब्रम्हगिरी पर्वत, सॉरी हे आहे ब्रम्हगिरी पर्वत.
ब्रह्मगिरी पर्वत.
आणि इथे वरती श्री शंकराने त्यांची जटा आपटली होती, ते आता बघायला चाललो आहे. आणि ह्या बाजूला इकडे ह्या बाजूला गंगा आहे. तर बघूया आता इकडे जाऊन वरती बघूया काय आहे कसं आहे ते. तर हा मॅप आहे कुठून कसं जायचं. आणि ह्या बाजूला दृश्य बघा. चला तर त्या रस्त्याने वरती जाऊया. अशा पायऱ्या आहेत. सचिन चालतोय पुढे आणि मीही चालतोय. चला तर इथं तिकीट आहे, तिकीट काढूया आणि वरती जाऊया. 3 किलोमीटर जायचं आपल्याला, 3.5 किलोमीटर. आणि इथं लाईन आहे तिकीटची, तिकीट काढूया आणि वरती जाऊया. तिकीट घेतलेलं आहे, दोघांचे 60 रुपये. हां, इथे बिबट्यासुद्धा आहे मित्रांनो. चला तर अर्धा अर्धा रस्ता चढलेलो आहे आणि थोडं बाकी आहे. मी आणि सचिन चाललो आहे. सचिन भाई फुल कपडे उपडे काढून <laughs> चालतोय. आणि हे जंगल आजूबाजूला आणि हा पर्वत, इकडे वरती आपल्याला जायचं आहे. मित्रांनो गर्दी बघा किती आहे, गर्दी बघा किती आहे वरती डोंगरावरती. आणि लाईन थांबलेली आहे. हा ना, हे बघा इथे वरती आहे आणि गर्दी बघा किती आहे. गंगाद्वार 1 किलोमीटर आपल्याला चालायचं आहे. चला सचिन गेलाय पुढे, इथून जायचं आहे. तर मित्रांनो आम्ही गेलो होतो बघायला शिवशंकराच्या जटा जिथं आपटल्या होत्या, पण तिथे तुम्ही बघितलं असेल किती गर्दी होती. पण आता तो आम्ही प्लॅन स्किप केला, आता आम्ही चाललो आहे गंगेकडे, गंगा बघायला चाललो आहे. लिंबू सरबत. सचिन दमलाय.
आजी बघा वरतून आल्या जावा दर्शन घेऊन, थोडे पण थकले नाहीत. आणि आमचं सचिन दमला. चला आता ऑलमोस्ट पोचलो आम्ही, फक्त 10 ते 15 मिनटं अजून एवढं चढायचं आहे वरती. इकडं माकडं बघा किती आहेत, भरपूर आहेत. वस्तू सांभाळून घ्या आणि खेचू शकतात हातातून. चला आता आम्ही गंगेचं दर्शन घेतलेलं आहे. गंगा भरून घेतली, बॉटलमध्ये गंगा भरून घेतलेली आहे इथून. आणि इथे ह्या बाजूला आतमध्ये गणपती बाप्पाचं मंदिर आहे. इथे समोर गंगेचं मंदिर, इथून गंगा उगम होते समोरून इथे. आणि इथे एक देवीचं मंदिर आहे, पार्वती देवीचं मंदिर आहे. चला ओम गंगा माते नमः. थांबा मी प्रयत्न करतो पुढून जाऊन दाखवाय. हे बघा इथून उगम होते आणि गंगा माता इथून उगम होते गंगा माता. तर ब्रम्हगिरी पर्वतवरतून बघा खाली सुंदर असं दृश्य, सह्याद्री रांगा बघा तिकडे पूर्ण डोंगर एकदम मस्त. आणि खाली तलाव आहे आणि तिकडे एक स्वामी समर्थांचा मठ आहे तिकडे समोर, तिकडे पण आता आम्ही जाणार आहोत थोड्या वेळाने.
इकडे स्वामींचा मठ आहे. दिंडोरी, दिंडोरी.
आणि ह्या बाजूला गंगेचा उगम, श्री गणेशाचं मंदिर आणि पार्वती मातेचं मंदिर आणि हे वरतून असं पर्वत. आणि इथं आम्ही आहोत.
हा, अरे आम्ही आलो, थांब तिथेच.
तर इथे आम्ही मस्तपैकी दर्शन घेतोय.
आम्ही आलो मग इथेच आहे.
आम्ही चाललो गोरक्षनाथ यांच्या गुफेमध्ये, तिकडे दर्शन घेऊया मस्तपैकी.
ते आता बघितलं त्या लक्षात आलं. हा तेच.
इथून पुढे आहे बघा, तिथे दिसेल तुम्हाला समोर तिथे. इथे तर आम्ही आलो गोरक्षनाथ यांच्या गुफेमध्ये. इथे गुफा आहे गोरक्षनाथ महाराज. ही गोरक्षनाथ यांची गुफा आहे. इथे गोरक्षनाथांनी 12 वर्ष तपस्या केली होती, ती ही गुफा आहे. आणि वरतून असं दृश्य. आता आपण जाऊ गुप्तगंगेकडे, ते बघूया गुप्तगंगा.
झालं आमचं, झालं.
तर आता आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही खाली उतरतोय. आता एकदा बघूया पुन्हा एकदा त्र्यंबकेश्वर देवाचं दर्शन होत आहे का. सचिन आता मला इथे लिंबू सरबत प्यायला घेऊन आला आहे. किती लिंबू सरबत प्यायला असतो सचिन आतापर्यंत? 3-4 पिला ना, 2 पाण्याच्या बाटल्या. वहिनी वहिनी बघा, सचिन 4 लिंबू सरबत पिलेला आहे. लिंबू सरबत दिसत नाही.
ग्लास पडेल.
तर अशा प्रकारे आमचा सचिन दमलेला आहे 5 किलोमीटर चालून. सचिन, काय वाटतं तुझ्या भावना?
5 काय 10 किलोमीटर झालं, 10.
भावना सांग, भावना काय तुझ्या?
काय नाही भावना, तुम्ही झोपणार जाऊन.
झोपणार आहेस? कसं वाटतं ट्रेक करून?
एक नंबर.
एक नंबर. दमलास की नाही?
नाही नाही,
काय नाही, खोटं नको बोलू, खरं खरं सांग.
हे पाण्यात आहे, पाणी आहे.
आता बायकोला सांगितलंस मी दमलोय भरपूर, फसवायचं असतं.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
स्वप्नील बघा दर्शन घेतोय, नामस्मरण करत चाललं आतमध्ये. मी VIP pass घेतलेला आहे, 200 रुपये पर पर्सन.
क्लास नाही,
आता बघूया, आता आतमध्ये जाऊया, आतमध्ये किती लाईन आहे बघूया.
2000 सांग ना, 2000.
200 रुपये, खोटं नाही बोलायचं. दाखव जरा. चला तर आता आम्ही ऑलमोस्ट पोचलेलो आहोत, थोडीशीच लाईन बाकी आहे. आता आम्ही आलेलो आहोत. इथे नंदी महाराज आहेत आतमध्ये, त्यांचं दर्शन घेऊया आणि आतमध्ये जाऊया. नंदी महाराज. चला तर आमचं दर्शन झालेलं आहे. हे मंदिर आहे बॅक साईड आणि इथून फ्रंट साईड आहे. चला तर आमचं दर्शन झालेलं आहे आता. स्वप्नील, कसं वाटलं दर्शन करून?
एकदम छान आनंद.
प्रेम, तुला कसं वाटलं?
एक नंबर.
सचिन, तुला?
आता आम्ही दिंडोरीला चाललो, एक नंबर दर्शन झालं.
चल, दर्शन आता खूप मस्त आलं. तर आम्ही चाललो आहे स्वामींच्या दर्शनासाठी दिंडोरीला, तर आता तिकडे जाऊया. आणि पाठी मंदिर बघा आपला, बोले बाबा.
बम बम बोले.
ह्या तळावात बघा मित्रांनो फिश आहेत.
आळशी झाली असती माहिती आहे का?
बघा, थांब थांब, आता मी टाकतोय आता पाव, बघूया आता येतात का खायला.
टाकू अर्धा आका आका टाकू. मोबाईल टाक ना खाली, मोबाईल टाकून बघ.
मोबाईल लागेल.
तिथे पण कलरफुल आहे.
तिकडे टाकतोय.
त्याला मधीच घेऊनच देत नाही तर. हे चला, झाले मासे पाहिले.
आबा आबा आबा, मोठा आहे हा, खाता दा मासा.
तर खूप मोठा पाऊस आलेला आहे इथे, पाऊस. आणि आमचे माणसं तिकडे उभे आहेत शेड खाली. स्वप्नील, सचिन आणि प्रेम चहा प्यायला गेले आणि तिथेच उभे राहिले पावसामध्ये. मी इथं बँकेजवळ थांबलो होतो. आता एक एक जण धावत येत असते असते. इथं जा, इथं जा, इथं जा. आओ मुन्ना आओ, आ जाओ बेटा आ जाओ. Good morning. तर मी आलोय खोपट डेपोला. आमचा प्रवास खूप मस्त झाला. रात्री व्हिडिओ शूट करताना आली, दर्शन वगैरे खूप छान झालं आमचं. तर आता आम्ही चाललो आमच्या घरी <clears throat> घाटकोपरला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.